कोनांचे प्रकार: लघुकोन, काटकोन, विशालकोन. लघुकोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. इथे लघुकोन दिलेला आहे. नव्वद अंशापेक्षा कमी कोन आहे. काटकोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप बरोबर नव्वद अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. या कोनाला काटकोन असे म्हणतात. बरोबर नव्वद अंशाचा कोन आहे. विशाल कोन: ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी पेक्षा कमी असते त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात.
इथे विशाल कोन आहे. नव्वदपेक्षा जास्त व एकशे ऐंशीपेक्षा कमी कोन.
तर बालमित्रांनो, कोनांचे प्रकार समजले ना? असेच नवनवीन व्हिडिओ पाहत रहा.